नमस्कार, मी योगिता पाचारणे. पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खेड तालुक्यातील रेटवडी जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झाले आहे. तर वाफगाव आणि रेटवडी अशा दोन्ही पंचायत समिती गणात सर्वसाधारण आरक्षण आले आहे. या गटात जिल्हा परिषदेसाठी माजी सदस्य अनिल बाबा राक्षे, खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील, संचालक जयसिंग भोगाडे, राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष गणेश थिगळे, संतोष सांडभोर यांनी मतदारसंघ पिंजून काढला होता. महिला आरक्षण आल्याने या दिग्गज इच्छुकांना निवडणुकीतून काढता पाय घ्यावा लागणार आहे. असे असले तरी या नेत्यांच्या कुटुंबातील महिलेला निवडणुकीत उतरवून आपले राजकीय अस्तित्व आणि वर्चस्व सिद्ध करण्यासाठी संधी मिळाली आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर रोहिणी राक्षे, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा अश्विनी पाचारणे, नौका चेहरा म्हणून दीप्ती भोगाडे, भैरवनाथ पतसंस्थेच्या अध्यक्षा रोहिणी थिगळे, पंचायत समितीच्या माजी सदस्या सुनीता सांडभोर यांना रिंगणात उतरवले जाणार आहे. सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांच्या कुटुंबातून महिलेला संधी मिळणार का, याकडे मात्र मतदारांचे लक्ष लागून राहणार आहे. याशिवाय सर्वसाधारण असलेल्या पिंपळगाव तर्फे खेड या माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे वर्चस्व असलेल्या जिल्हा परिषद गटात सभापती शिंदे पाटील निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. वाफगाव पंचायत समिती गणातून तिन्हेवाडीचे उपसरपंच रंगनाथ आरुडे, उद्योजक स्वप्नील ढोरे, सातकर स्थळचे माजी सरपंच मारुती सातकर, अजय चव्हाण, गुळानीचे सर्जेराव पिंगळे, वरुडेचे सुहास तांबे यांच्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. रेटवडी गणात खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष आनंदा काळे, सूरज राक्षे, सतीश राक्षे आदींच्या नावांची मात्र चर्चा सुरू आहे.